Hi guys, कसे आहात? मजेत ना? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही एक छोटी पिझ्झा पार्टी करणार आहोत. तर बघा आम्ही कोण कोण जाणार आहोत आज पिझ्झा पार्टी करायला. तर बघा, ही आमची पिलू आहे, तिची मम्मी आणि दीदी आहे. दीदी सध्या क्लासला गेली, ती क्लासवरून आल्यावर आम्ही निघणार आहोत. आणि आई बघा, आई नाही, आई बघा, आमच्या आई.
नाही नाही, आई घरातच राहणार.
हां, आईला बोललो आम्ही चला पिझ्झा खायला.
आई कुठं जात नाही.
आई बोलतात नको, मी घरातच राहील, भाजी भाकर खाईल.
नको नको.
<laughs> आईला नाही आवडत पिझ्झा.
अगं बाई.
हे बघा पिल्लू.
हाय.
पिल्लू, पिझ्झा कसा असतो?
मोठ्याने.
Emmy.
Yummy yummy. कसं बोलतेस?
Emmy Emmy.
I love
Hello.
I love pizza.
Hello pizza.
I love pizza. Wow.
Tasty tasty.
चमाय.
सध्या तिचा मूड खराब आहे. दीदीची वाट बघते, तिला खूप भूक लागले. झोपेतून उठले तसंच आम्ही तिला त्या तयारी करून निघालोय. पण तिला आम्ही चाय पण नाही पाजलं, चाय नाश्ता पण नाही तिने बिचारीने, दूध पण नाही पिलंय. पिझ्झा खायचा आहे म्हणून दीदीची वाट बघत बसलोय आम्ही. बघू आपण आता दीदी आल्यावर भेटूया.
काय लयच गळा बिगडून हे काय झालं?
आईला टी व्ही लावायची आहे.
हा.
चला तोपर्यंत आपण टी व्ही लावूया. टी व्हीवरती गाणे वगैरे लावूया. पिलू, तू डान्स करणार? कोणतं गाणं लावू मी? बोल ना, कोणतं गाणं लावू? गाणं कोणतं लावायचं टी व्हीला? नऊवारी साडी. चला आपण टी व्ही लावूया. तू डान्स करणार?
हो बोल हो.
नो का हो? कंटाळली ती बघा किती.
ठीक आहे, मी पण कंटाळले.
तिची मम्मी पण कंटाळली आहे आणि ती पण कंटाळली आहे दीदीची वाट बघून.
एकच तयारी करून.
ते आल्या बरोबर म्हणायचं होतं ना तुला.
पण क्लासला गेली ना ती. चला भेटूया आपण.
हम्म? चला जाऊया आपण.
भेटू पुढच्या हप्त्यात.
जाऊया. आपणच जायचं, दीदीला नाही न्यायचं? अरे दीदी रडेल ना मग.
ते नाही येते ना मग.
येते ती, क्लासला गेली ना ती.
आपण जाऊया. मामीला बोल, त्या मामीला बोल, तिच्या ट्युशन मध्ये फोन करून सांगा.
बघा आईने टी व्ही लावली.
चल दिदे.
आली आली दीदी आली. आपण आता दीदी आली आहे क्लासमधून.
या का तुम्ही कोणाला बोलते दीदी? दीदीला ये.
नाही आली दीदी? काय आई,
बोल.
दुसरी पोरगी आली.
कोणाला आवाज देते?
नाचा. कसा उडतो पदर मला सांग, कसा उडतो?
जरा कुल्फी. वाऱ्यावर उडतो पुरी जरा जपून तू चाल ग, पुरी जरा जपून. दीदी आली बघा फायनली क्लासमधून. हे बघा बघा, तिचीच वाट बघत बसलो आम्ही. तिची मम्मी तिला तयारी करते आता.
ये लवकर.
हे बघा, त्या लाजताय ते व्लॉगमध्ये यायला. आता लवकर
पण हो, जर तुम्ही माझ्याच राज्यात अपमान करणार असाल ना, तर ते मी सहन नाही करू.
लवकर तयारी कर आता. फायनली आम्ही आता निघतोय पिझ्झा खायला. आली दीदी.
दीदी नीट पकड तिचा हात दीदी, नाही सोडून येतील पडले तर.
पाऊस पण बघा किती भरलाय. सकाळपासून पाऊस होता आज, तरी पण आम्ही संध्याकाळी निघालोय, कारण या बारकीला खूप पिझ्झा खायची इच्छा होती. सकाळपासून ती बोलते आम्हाला, मला पिझ्झा खायचा आहे, पिझ्झा खायचा आहे. फायनली आम्ही तिला घेऊन चाललोय. आता आम्ही उतरलोय खाली.
थांब बाबू,
<laughs> पिलूला साडी शिवायची ना, तर तिचं साडीचं माप द्यायला आलोय आम्ही. आणि तिच्या घरी गणपती असतो, तर गणपतीला तिला साडी नेसायची आहे, तर तिला साडीचं माप द्यायला आलोय. तिचं छोटी साडी बघा. तिला आता साडी नेसायची तुला, साडी नेसायची तुला.
हा, साडी नाही जाईल. हाय गाईज, मी क्लासला गेलेली म्हणून माझ्यामुळे यांना लेट झाला, ते पण पिझ्झा खायला, आणि पाऊस पण होता म्हणून. बाय.
फायनली आम्ही आता रिक्षात बसलोय बघा.
मी दोन वेळा हाय केलं. हाय हाय.
हिच्यामुळे लेट झालाय आम्हाला, ह्या पोरीमुळे.
कारण मी क्लासला गेलेली आणि माझे मॅडम मला लेट होते रोज.
चला भेटूया. हा का, चला भेटूया आपण आता पिझ्झा खाताना.
हो.
ते आलोय आम्ही डॉमिनोजमध्ये बघा. वरती जाऊ आपण, वरती जाऊया डॉमिनोज.
मला किती भारी वाटत आहे है ना.
ती बघा येते कशी पिल्लू.
हाय कर, हाय कर.
कोणता पिझ्झा खायचा आहे तुला?
Cheese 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 pizza
Cheese pizza yummy yummy.
M M.
तिला यमी यमी चीजचा पिझ्झा खायचा आहे, है ना?
आपण लवकर ऑर्डर करूया.
जा ऑर्डर दे, ऑर्डर दे ना.
हे काय?
थांब पिल्लू, काय खाणार?
मी चीजवाला पिझ्झा आणि मी पनीरवाला पिझ्झा. हा काय? हा, मी पनीरवाला पिझ्झा खाणार, तू चीजवाला खाणार. आणि तू?
बघा कशी तिला मारते.
लय आगाऊ आहे.
लय मस्तीखोर आहे. मगाशी खूप शांत बसली होती, आता बघा किती मस्ती करते.
आणि आता बघा, चेहरा क्लिअर, चेहरा क्लिअर.
<laughs> बघा ह्यांचे नखरे कसे चालू आहे. तिची मम्मी बघा मोबाईलमध्ये बघते. ऑर्डर दिली, ऑर्डरची वाट बघतोय.
ऑर्डरची मी खाणार चीजवाला.
मी खाणार पनीरवाला.
चीजवाला मी खाणार, चीजवाला मी खाणार, चीजवाला मी खाणार, मी खाणार.
ये पिझ्झा आला.
ए
हे बघा, एवढे सॉसेस आहेत.
ए दे तुला.
दे.
तो दे, तो दे. ठीक आहे.
मला सॉस सॉस पाहिजे, सॉस.
थांब जरा. हे बघा आमचा पिझ्झा आलेला आहे.
बोल देवेज्ञा, बोल.
हिचे रिॲक्शन्स बघा कसे आहेत. पिल्लू, ए पिल्लू, ए टकले, अरे पिल्लू पिझ्झा आलाय बघ तुझा पिझ्झा.
दे. Pizza, yummy pizza, yummy yummy pizza, yummy yummy pizza,
चला आम्ही आता पिझ्झा खातो. हे बघा आमचा पिझ्झा आलेला आहे. ही आमची ऑर्डर आहे. बघा पिल्लूला दम निघत नाहीये, पिझ्झा खायचा आहे तिला. पिझ्झा हे बघ पिल्लू बोल.
yummy yummy pizza, yummy yummy pizza.
yummy yummy pizza आहे. ओ चला आम्ही आता खातो, भेटूया आपण नंतर.
करू दे दे.
पिल पिल्लूला पिझ्झा आवडला आहे, तिला पिझ्झा खूप आवडतो. ती सकाळपासून आमच्या मागे लागली होती बिचारी, तिला फायनली आता पिझ्झा भेटलाय.
टाकू नाही ते.
ही दीदी बघा.
दीदी पोटावर पडलेली आहे.
फायनली आमचा पिझ्झा खाऊन झालाय. आता आम्ही चाललोय घरी. दीदीच्या मम्मीसाठी पण पिझ्झा पार्सल घेतलाय. आता चाललोय आम्ही घरी.
आमच्या घरी.
भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय कर पिल्लू, Bye bye.
बाय.